नाही, नागरिकांना उलट आता असं झालंय की नागरिकांना, बऱ्याचशा नागरिकांना असं वाटतं की विशाल काळभोर आमचा नगरसेवकच आहे का. उलट अधिकारवाणीने हक्काने भांडतात लोक की हे काम तुला सांगितलं होतं का नाही झालं. मग त्यांना ते समजून सांगावं लागतं की आज आता प्रशासन कालावधी आहे ना, हे शहर आपलं आहे, या शहराला अधिकच कसं पद्धतीने आपण सुसंस्कृतपणे, सुरक्षित आणि सुशिक्षित पद्धतीने कशा पद्धतीने आपण पुढे नेऊ याची जबाबदारी आपल्यावर. निश्चित युवकांनी पुढे आलं पाहिजे. पण राजकारण हे मी गाववाला आहे, मी बाहेरचा आहे, मला पैसे कमवायचे आहेत, मला नाव करायचंय, हवा करायचंय हे नाही. निश्चित आगामी महानगरपालिकेमध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून मलाही काम करायला आवडेल. मी त्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि निश्चित लोकांनी जर तो माझ्यावरती विश्वास दाखवला तर मी प्रामाणिकपणे त्याच्यावरती ह्या शहराला पुढे नेण्यामध्ये आणि आपल्या प्रभागाला पुढे नेण्यामध्ये कुठल्याही पद्धतीने मी कमी पडणार नाही हा विश्वास देतो.
नमस्कार, मी गजला सय्यद. शबनम न्यूजच्या संवाद कार्यक्रमात आपले स्वागत. पिंपरी चिंचवड शहरात अनेक आंदोलनात भाग घेणारे, तसेच अनेक सामाजिक कामे करणारे, तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेणारे, अनेक युवकांचे प्रेरणास्थान ठरलेले विशाल काळभोर यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्ते.
आप प्रथम माझा प्रश्न आहे की आपण राजकारणात कसे आला?
राजकारणात कसे आला हा प्रश्न सुरुवातीपासून मला थोडासा सांगावा लागेल. गेल्या जसं गेल्या दहा वर्षापासून माझ्या काकू वैशालीताई काळभोर ह्या नगरसेविका आहेत. त्याच्याही अगोदर माझे काका शंकर ज्ञानोबा काळभोर यांनी देखील ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काँग्रेसमधनं काम केलं होतं. ते देखील दोन टाइम इलेक्शन त्यांनी लढवले होते. आणि माझे आजोबा कैलासवासी सोपानराव काळभोर आणि माझे आजोबा नारायण काळभोर हे देखील या शहरामध्ये त्यांनी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत होते. आणि सुरुवातीपासूनच घरामध्ये हा संपूर्ण वातावरण होतं. आणि ह्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण पाहतो की हे शहर आपलं आहे, हे पिंपरी चिंचवड शहराची निर्मिती कशी झाली आहे सुरुवातीपासून पाहत आलो. आणि आपण देखील या शहराचा एक भाग आहोत. या शहराला आपण पुढे नेण्यामध्ये, मग वेगवेगळ्या कल्चरमध्ये आपण पुढे नेण्यामध्ये याचा आपला वाटा असावा, त्याकरिता आपण मी प्रयत्नशील आहे.
हा, म्हणजे कुटुंबातूनच तुम्हाला
कुटुंबामधनच आवड निर्माण झाली.
ओके. आपण आतापर्यंत कोणकोणत्या पदावर काम केले?
मी सुरुवातीला शहर सरचिटणीस म्हणून या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम पाहिलं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. त्याच्यानंतर मी राष्ट्रवादी युवकमध्ये मी संघटक म्हणून मी काम पाहिलं. संघटक नंतर मी ऑल महाराष्ट्राचं कॉर्डिनेशनशिप माझ्याकडे होतं. त्याच्यानंतर मग प्रदेश सरचिटणीस म्हणून पाहिलं. त्यानंतर मग पिंपरी विधानसभेचं फादर बॉडी आणि आत्ता पिंपरी चिंचवड शहराचा कार्याध्यक्ष म्हणून आतापर्यंत काम करतोय.
आपल्या मार्फत या प्रभागात कोणकोणती कामे झाली आहेत?
या प्रभागामध्ये गेल्या पाच ते सहा वर्षापासून मी सातत्याने कोरोनाच्या काळामध्ये मी सुरुवात कामाची केली. कोरोनाच्या काळामध्ये मी ऑन फील्ड, त्याच्या अगोदर मी राजकारणामध्ये म्हणजे ज्यावेळेस पक्षाचे संघटक म्हणून किंवा सरचिटणीस म्हणून ज्यावेळेस काम केलं तसं अनेक आंदोलनांचा आवाज लोकांचा उचलण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये शिवस्वराज्य असेल, त्याच्यामध्ये आंदोलनाच्या मध्ये पेट्रोल दरवाढ असेल, डिझेल दरवाढ असेल, महागाई असेल, भ्रष्टाचार असेल, रेल्वे रोको असेल, एक्सप्रेसवे हायवे रोको असेल, एम्प्लॉयमेंट ऑफिसच्या वाढत्या बेरोजगारीवरती असेल, पकोडा जो तळून आम्ही तो निषेध केला होता. म्हणजे अनेक आंदोलनं केली. त्याचप्रमाणे प्रभागातली कामं ही मी कोविडच्या काळापासून सुरुवात केली. कोविडच्या काळामध्ये सुरुवातीला कोरोनाचा काही अंदाज नव्हता, तर कोरोना जसा जसा वाढत गेला त्यावेळेस आपण मास्कचं वाटप केलं, सॅनिटायझरचं केलं, त्याच्यानंतर आपण लोकांना अन्नधान्याचे किट पुरव प्रोव्हाइड केले. त्याचनंतर मग त्याच वेळेस आपला मुस्लिम बांधवांचा सण होता, त्यावेळेस देखील आपण उपवासांना शुक्रवारी त्यांना आपण फळ वाटपचा कार्यक्रम केला. आज जसजशी लोकांपर्यंत आपण पोहोचत गेलो, लोकांच्या समस्या आपल्यापर्यंत येत गेल्या आणि तो सोडवण्याचा गेले चार ते पाच वर्ष मी प्रामाणिक प्रयत्न करतोय. हे करत असताना प्रभागातील आज स्ट्रॉंग वॉटर लाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल, विद्युत असेल, उद्यान असेल, संपूर्ण विभागामध्ये जवळपास साडेतीनशे ते चारशे कामं मी प्रभागामधले सोडवू शकलो.
महापालिकेच्या माध्यमातून आपण आपल्या प्रभागात कोणते प्रमुख कामे केली?
आता प्रमुख कामं म्हणण्यापेक्षा जर आता पाहिलं तर आता नुकतेच दोन महिन्यामध्ये आमचा स्टार बाजार ते सेंट अँड्रूज पासून जो शालेय वाहतुकीचा रोड आहे तो संपूर्ण रोड आता मजबूतीकरणाचं काम त्याचा हाती होईलच. आता टेंडरिंगला प्रोसेस आहे. गेले मी दीड ते दोन वर्ष सातत्याने प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे ऐश्वर्यम सोसायटी आमच्या लगतच मोठी सोसायटी आहे, तिथे आता अनेक गृहप्रकल्प होत आहेत, एम I D C आहे आणि त्याच रोडवरती वाहतूक जास्त आहे, तर तो रोड आपल्याला मजबूतीकरण, त्याचं storm water line, drainage line, footpath, त्याचप्रमाणे विद्युत पोल, त्याचप्रमाणे आकर्षक देसी झाडं असं आपण त्याप्रमाणे केले. त्याचप्रमाणे आपण आता मोहननगर येथील जलतरण तलाव कोरोनाच्या कालावधीच्या अगोदरपासून बंद होता, तो देखील मी माननीय आयुक्तांच्या शेखर सिंह यांच्या मदतीने आपण तो आता काम सुरू आहे आणि येत्या सात ते आठ महिन्यामध्ये तो खुला होईल. असे अनेक काम आहेत. आणि आता प्रलंबित कामांचं सांगायचं झालं तर समता चौक मोहननगर, रामनगर ते मोहननगर आपला पंतप्रधान आवास योजना, तो रोड देखील आपण आता आपण मागणी करतोय. अशा अनेक प्रकल्प आपण येत्या काळामध्ये पूर्ण करण्याच्या तयारीत आहोत.
दोन हजार बावीस पासून महापालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, प्रशासकीय कारभार सुरू आहे, याकडे आपण कसे पाहता?
हम्म. हम्म. निश्चित त्याच्यामध्ये चांगलेही अनुभव आले, वाईटही अनुभव आले. आज तसं समाधानकारक म्हटलं तर प्रभागस्तरीय कामं, प्रभागस्तरीय कामांमध्ये ज्या आपण ज्या आमचा प्रभाग जो अप्रभागमध्ये येतो तर प्रभागस्तरीय आयुक्तांनी जो काही नेमून दिला जनसंवाद, त्याचा निश्चित फायदा झाला की थेट लोकांचे प्रश्न आपण तिथं मांडू शकलो. प्रशासनाचे कामकाज कसं चालतं, कशा पद्धतीने प्रशासन काम करतं, त्यांच्याकडनं कशा पद्धतीने कामं मांडल्यानंतर ती पूर्ण होतात. निश्चित प्रभागस्तरीय कामांमध्ये कुठल्याही प्रकारचं अडचण आलं नाही. अडचण कुठे येते? आयुक्त स्तरांवरती काम करताना अडचण होती, कारण तिथं प्रशासनामध्ये आपण जे काही अधिकारी बसलेत, कर्मचारी बसलेत, त्यांच्याकडनं काम करणं ते तितकं सोपं नाहीये. मग त्या पद्धतीने तिथले ठराव करणं, मंजूर करणं, त्याला तरतूद नाहीयेत, निविदा नाहीयेत, अशा अनेक प्रसंग येतात. आणि अधिकचं म्हणायला म्हटलं तर मग भोसरीला अधिकचा निधी जातो, चिंचवडला अधिकचा निधी जातो आणि तिथेच आपल्या प्रभागामध्ये आपलेही टॅक्स पेयर आहेत, आपल्याही शहरामधले नागरिक आहेत, चाळीस हजार लोकांचा हा प्रभाग आहे आणि ह्या चाळीस हजार लोकांना इथं निधी मिळाला पाहिजे, त्यांची कामं झाली पाहिजे. मग ते वेगवेगळ्या पद्धतीची कामं पेंडिंग आहेत, परंतु प्रभागस्तरीय काम करताना आम्हाला चांगला अनुभव आलेला आहे. आयुक्त स्तराची कामं करताना त्या अडचणी आहेत.
असं म्हणतात की प्रशासकीय कारभारात खूप भ्रष्टाचार झालाय, तर यावर आपले मत काय?
आरोप करणं निश्चित आहे, करू शकतो, परंतु माझं हे ह्या गोष्टीवर मी बिलीव्ह करतो की जोपर्यंत मी स्वतः त्या गोष्टीला मी हाताळणार नाही तर तोपर्यंत मी त्याला आरोपाला आरोप म्हणू शकणार नाही.
महापालिकेमार्फत जनसंवाद सभा घेतली जाते, सर्वसामान्य नागरिकाला किती फायदा होतो याचा?
हम्म, बरोबर, निश्चित होतो फायदा, परंतु फक्त काय होतं, आरोप आपण ज्यावेळेस एखादं काम अधिकाऱ्यांकडे जातो ते काम करण्याची पद्धत आहे. ज्या पद्धतीने आपली एक सोसायटी असते, सोसायटीमध्ये आपण एक ठराव पास करतो, त्याच्यामध्ये आपण चेअरमन निवडतो किंवा खजिनदार निवडतो, त्या पद्धतीने महानगरपालिकेचं एक स्ट्रक्चर आहे. तर त्या स्ट्रक्चर प्रमाणे आपण जी मागणी करतो, मग ते दुरुस्तीचं काम असेल तर त्याच्या दुरुस्तीचे काम होतात, परंतु एखादं नवीन काम करत असताना त्यांना देखील त्या गोष्टीमध्ये त्या कामाची गरज आहे का, त्या कामाला किती रक्कम ठेवली पाहिजे, मग त्याच्यासाठी त्यांना पूर्ण ते काम डिझाईन करावं लागतं, ते पुढच्या टेबलला पाठवावं लागतं, तिथून सँक्शन करायला लागतं. परंतु नागरिकांना थेट त्यांना असं वाटतं की मी आज सांगितलं ते उद्या पूर्ण झालं पाहिजे, तसं नसतं. त्या कामाच्या पद्धती असतात, कामाच्या पद्धतीप्रमाणे कामं दिल्यानंतर कामं निश्चित होतात, परंतु कामं त्या पद्धतीने करावं लागतात. अनेक लोकांचं कसं होतं की अरे विशाल काळभोरचंच काम का होतं, परंतु काम करण्याची पद्धत वेगळी आहे आणि कामं जर तुम्ही त्या पद्धतीने केलं तर निश्चित महानगरपालिकेतले अधिकारी कर्मचारी हे सर्वांचं काम करण्यासाठी बांधील आहेत आणि ते देखील चांगल्या पद्धतीने काम करतात. आपण जर पॉझिटिव्ह अप्रोच केला, एखाद्या विषयाचा अभ्यास केला आणि त्या पद्धतीने जर मांडणी केली तर प्रश्न निश्चित सोडवला जातो. आणि महानगरपालिकेचे माझा वैयक्तिक अनुभव आहे की अधिकारी चांगल्या पद्धतीने काम करतात, कर्मचारी देखील चांगल्या पद्धतीने काम करतात. काम त्या पद्धतीचं असावं आणि त्या पद्धतीने त्यांना सपोर्टिव्ह असावं आणि एखादी काम नाही होत तर का नाही होत ती बाजू आपण समजून घेणे आणि नागरिकांना ती समजून सांगणं हे लोकप्रतिनिधी किंवा आपण एक समाजसेवक किंवा कार्यकर्ता म्हणून देखील ही आपली जबाबदारी आहे.
महानगरपालिका निवडणूक होणे किती आवश्यक आहे?
निश्चित खूप आवश्यक आहे, कारण रोजचं जो काही जीवनमानामधले जे प्रश्न आहेत हा नगरसेवकच तिथं स्थानिक लेवलला जातो. उदाहरणार्थ जर स्पष्टपणे सांगायचं झालं तर आपल्या महानगरपालिकेचं बजेट पूर्वी पाच हजार कोटी होतं, आजचं लास्ट बजेट झालं आठ हजार कोटीचं झालंय. आठ हजार कोटी जर पाच वर्षाचं जर तुम्ही पाहिलं, आठा पंचेचाळीस हजार कोटी, त्याच्यामध्ये केंद्र शासनाचे विविध मेट्रोचे प्रकल्प असतील, पंतप्रधान आवास योजना असेल, स्मार्ट सिटी असेल किंवा महाराष्ट्र शासनाच्या काही योजना असतील, त्याचे फंड्स वेगवेगळे येतात. आणि हे प्रश्न लोकांचे जे काही सोडवायचे, साधारण आज पन्नास हजार कोटीचं बजेट आहे, आणि बजेटवरती आपण एकशे अठ्ठावीस लोक नियोजनासाठी पाठवतो. एकशे अठ्ठावीस लोक हे त्या प्रभागातल्या नागरिकांची समस्या जाणतात की शहरामध्ये काय आवश्यक आहे, कशा पद्धतीने आवश्यक आहे, कुठल्या बाबतीमध्ये. वेगवेगळे आज जर सेक्टर पाहिलं, शैक्षणिक पाहिलं, क्रीडाच्या बाबतीमध्ये पाहिलं, आरोग्य पाहिलं, वैद्यकीय पाहिलं, उद्यान पाहिलं, म्हणजे अशा अनेक वेगवेगळे विभाग आहेत. त्या विभागांवरती नागरिकांनाच माहिती नाहीये. अडचण काय होती, मग अधिकारी आणि नागरिकांचा मधला दुवा हा नगरसेवक असतो आणि नगरसेवक नसणं म्हणजे शहराची प्रगती थांबणे.
हो, तर तुम्ही नागरिकांना जाऊन भेटतात समोरासमोर, त्यांच्या समस्या जाणून घेतात.
बरोबर.
एखादा तुम्हाला आता एवढ्या वर्षापासून तुम्ही काम करतात, एखादा अनुभव तुमचा?
नाही, नागरिकांना उलट आता असं झालंय की नागरिकांना, बऱ्याचशा नागरिकांना असं वाटतं की विशाल काळभोर आमचा नगरसेवकच आहे का. उलट अधिकारवाणीने हक्काने भांडतात लोक की हे काम तुला सांगितलं होतं का नाही झालं. मग त्यांना ते समजून सांगावं लागतं की आज आता प्रशासन कालावधी आहे, आपण आपलं कामाचं निवेदन आपण त्यांना दिले, आपण विनंती करतोय, आपण काय प्रशासकीय आपण त्याच्यावरती काय पदावरती नाहीये, मग त्यांना ते समजून सांगावं लागतं आणि निश्चित हे करतात. परंतु मला एक आनंदाची बाब आहे की महानगरपालिका मग प्रभागस्तरीय असो किंवा आयुक्तस्तरीय असो, इथली कामं जवळपास तीन वर्षामध्ये प्रामाणिकपणे ही सोडवण्याचा प्रयत्न केला. प्रशासनाचाही त्याला साथ मिळाली आणि नागरिकांचाही विश्वास मला मिळालाय. त्याच्यामुळे मी नागरिकांचाही म्हणजे माझी नाराजगी नाही, उलट विश्वास माझ्यावरती अधिकचा वाढलाय आणि ती जबाबदारी आमच्या सारख्यांच्या पदाधिकाऱ्यांची अधिक वाढली की नागरिकांना हे शहर आपलं आहे, ह्या शहराला अधिकचं कसं पद्धतीने आपण सुसंस्कृतपणे सुरक्षित आणि सुशिक्षित पद्धतीने कशा पद्धतीने आपण पुढे नेऊ याची जबाबदारी आपल्यावरती वाढते.
सध्या आपण पाहिले तर राजकारणात युवकांचे प्रमाण वाढत आहे, ते राजकारणात यायला त्यांना वाटते, तर तुम्हाला त्याच्यावर काय वाटतं की?
निश्चित युवकांनी पुढे आलं पाहिजे, पण राजकारण हे मी गाववाला आहे, मी बाहेरचा आहे, मला पैसे कमवायचे आहेत, मला नाव करायचंय, हवा करायचंय, हे नाही. राजकारण म्हणजे भारताला स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष झालेत, या भारताला एक संघ राहून आपल्या राष्ट्राची प्रगती करण्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही थोडासा अभ्यास केला पाहिजे. अभ्यास हा आहे की शहराची निर्मिती कधी झाली, या शहराची निर्मिती चार गावांमिळून झाली, म्हणजे शहर कशा पद्धतीने वाढलं, किती साली आपल्या शहराची पुनर् निर्मिती झाली, मग चिंचवडचा भाग किती साली आपल्याकडे आला, भोसरीचा अधिकचा भाग आपल्याकडे कधी आला, मग शहरामध्ये अनेक प्रश्न कसे आहेत, अगोदरचे जे काही नेते आहेत त्यांनी सभागृहामध्ये कशा पद्धतीने कामं केली, प्रशासन कशा पद्धतीने चालतं, आपली एक नागरिक म्हणून या शहराच्या बाबतीत आपली काय जबाबदारी आणि एक शहर म्हणून आपण कसं पद्धतीने पुढे शहर नेणार आहे याच्याकडे बघितलं पाहिजे, ना की आपण कुठे जात भात किंवा मग आपण पक्ष की मी अमुक अमुक पक्षाचा आहे म्हणूनच मी त्याला मदत करेल, नाही. हे शहर आपलं आहे, हा महाराष्ट्र आपला आहे, भारत आपलं आहे, ह्याला आपण एक संघ पुढे नेऊन पुढे केलं पाहिजे. निश्चित युवकांकडे तेवढं स्पार्क असतो, आयडिया असती आणि विजन असतं त्या पद्धतीने, आणि जुन्या लोकांचाही अनुभव, नवीन लोकांचा अनुभव घेऊन आपल्याला शहर पुढे न्यायचंय. हे काही कुठलं रेस नाहीये की कोणाला तरी पाडायचंय, कोणाला तरी निवडून आणायचंय. हे शहर पुढे नेण्यासाठी योग्य युवक तिथे आले पाहिजे, योग्य ज्येष्ठ आले पाहिजे, योग्य महिला तिथं आल्या पाहिजे आणि त्यांनी एकत्रित या शहराचा विकास केला पाहिजे. हाच सुद्धा हेतू असेल तर शंभर टक्के युवकांनी याच्यामध्ये आलंच पाहिजे आणि त्यांनी ती जबाबदारी म्हणून याच्यामध्ये आलं पाहिजे.
की ना की मला हवा करायची आहे, माझ्याकडे खूप पैसे आहेत, मला हे करायचंय, ते दादा भाऊ ह्याच्यासाठी नका येऊ. हे शहर पुढे न्यायचंय, महाराष्ट्र पुढे न्यायचंय आणि परत एकदा भारत एक संघ राहून भारताची प्रगती झाली पाहिजे, हा एकमेव उद्दिष्ट ठेवून युवकांनी यावं.
आगामी महानगरपालिका लढवणार निवडणूक?
निश्चित आगामी महानगरपालिकेमध्ये एक लोकप्रतिनिधी म्हणून मलाही काम करायला आवडेल. मी त्यासाठी मी प्रयत्नशील आहे आणि निश्चित लोकांनी जर तो माझ्यावरती विश्वास दाखवला तर मी प्रामाणिकपणे त्याच्यावरती ह्या शहराला पुढे नेण्यामध्ये आणि आपल्या प्रभागाला पुढे नेण्यामध्ये कुठल्याही पद्धतीने मी कमी पडणार नाही हा विश्वास देतो. आणि जे लोक निर्णय घेतील तो मला मान्य असेल, परंतु मला हे निश्चित वाटतं की लोक माझ्यावरती विश्वास दाखवतील, काम करण्याची संधी देतील.
ओके, धन्यवाद सर, आपण आमच्या संवाद कार्यक्रमात सहभागी झाला.
Thank you.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ॲपवर. शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.